नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा, तुम्हाला हा व्हिडिओ बघून समजलंच असेल, हा व्हिडिओ आहे ना बाळूमामाच्या आणि म्हाकूबाईच्या मंदिरामधला आहे. इथे दररोज नवरात्रीमध्ये फराळ वाटप केलं जातं आणि मी तर काही गेले नाही, पण तुम्हाला जाणं शक्य असेल तर तुम्ही जावा. मला काही कारणास्तव मी गेले नाही, पण व्हिडिओ वगैरे होते म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर तुम्ही पुढे बघाच, गाणी वगैरे आहेत, मस्त बायका फराळ वगैरे देतात. घटस्थापना वगैरे मंदिरामध्ये झाली आहे. तर बघा तुम्ही.
ए बाहेर दे रे बाळा खजुरी.
थांबा हो.
हे
इकडे देखून राहिले अजून.
तुम्ही आणलेलं
ए कमल, ए कमल,
पेपर बरं त्या पिशवीत बघा ना एक मिनिट, जर असेल तर. काय
माई अकल जाताया नव, माई अकल जाताया अकल जाताया न माई अकल जाताया.
जाती हाशी खुशी ग बाई मी जाती हाशी खुशी,
जाती अशी खुशी ग बाई मी जाती अशी खुशी, जाती अशी खुशी ग बाई मी जाती अशी खुशी.
माई बाईला जाताया नव, माई बाईला जाताया ना, बाईला जाताया नव, माई बाईला जाताया ना,
माई बाईला जाताया नव, माई बाईला जाताया ना, बाईला जाताया नव, माई बाईला जाताया ना.
माझ्या हातातली बायाची ग बाई मी घेतली आया बाजी, घेतली आया बाजी ग माझ्या हातात बाई घेतली. माई अकल जाताया नव, माई अकल जाताया ना, अकल जाताया नव, माई अकल जाताया ना,
माई अकल जाताया नव, माई अकाल जाता यान माईला जाता यान माई अकाल जाता यान.
जाती हास खुशी ग बाई, जाती हाशी खुशी, जाती हाशी खुशी ग बाई, मी जाती हाशी खुशी.
जाती अशी खुशी ग बाई मी जाती अशी खुशी, जाती अशी खुशी ग बाई मी जाती अशी खुशी.
माई बाईला जाता या नव, माई बाईला जाता या ना, बाईला जाता या नव, माई बाईला जाता या ना.
माई बाईला जाता यान, माई बाईला जाता यान, बाईला जाता यान, माई बाईला जाता यान.
माझ्या हातातली बायाची ग बाई मी घेतली आया बाजी, घेतली आया बाजी ग माझ्या हातात बाई घेतली.
हाताला असं भंडारा लावा, हाताला भंडारा लावा.
तीन तीन चार चार लावा मग व्हिडिओ काढा. तुम्ही पण करा ना सुरू.
खेळून घ्या, खेळून घ्या. मुला इकडे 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 अंग त्याला वैद्य घ्या. साड्या मॅचिंग झाले, एकच कलर. हा, एकसारखाच कलर झाला बा. हा. चांगले चांगले चांगे भले चांगे भले चांगे भले चांगे भले न चांगले. जय मल्हार.
हम्म अगं आवरून बस लगेच जाऊन येऊ. येते मी दहा मिनिटात. असे करते रे मुलं. काय झालं?
अगं हे कुठे आहे तुझं?
त्यांच्यापेक्षा आहेत बाया.
आता काय दिला तुला?
मंदिरात
मग कसं आहे?
कुठे आहे माझी दीदी?
बचत गटाचं काय होतं?
एक दिवशी पाठवलं होतं.
ए.